नमस्कार. आजकाल आरक्षणावरून जे काही वादविवाद सुरू आहेत ना, त्यांची मुळं आपल्याला इतिहासातल्या एका खास दिवसात सापडतात. चला, आज आपण त्याच ऐतिहासिक घटनेबद्दल बोलूया, जी आपल्याला आजच्या परिस्थितीबद्दल खूप काही शिकवून जाते. तर सुरुवात करूया थेट मूळ प्रश्नापासून. आज आपण पाहतो की आरक्षणासाठी पात्र असलेले समुदायच एकमेकांमध्ये भांडत आहेत, उपवर्गीकरणावरून संघर्ष वाढत आहेत. असं का होतंय? याचं उत्तर खरं तर इतिहासात दडलेलं आहे. हो, आजचे हे संघर्ष समजून घ्यायचे असतील तर आपल्याला इतिहासातल्या एका महत्त्वाच्या, एका निर्णायक दिवसाकडे मागे वळून बघावं लागेल. तो दिवस होता 11 मे 1949. हा तो दिवस होता. जागा होती संविधान सभेची अल्पसंख्याक समितीची बैठक. आणि तिथे एका अशा विषयावर निर्णय होणार होता जो भारताचं भविष्य ठरवणार होता. या समितीचे अध्यक्ष होते सरदार वल्लभभाई पटेल आणि त्यांच्या खांद्यावर स्वतंत्र भारतातल्या सगळ्या अल्पसंख्याक गटांचं राजकीय भवितव्य काय असेल हे ठरवण्याची एक प्रचंड मोठी जबाबदारी होती.
आता बघा, 1949ची ही जी बैठक होती ना, तिच्या मागे राजकीय प्रतिनिधित्वाचा एक मोठा इतिहास आहे. सगळ्यात आधी 1909मध्ये मुस्लिमांना स्वतंत्र मतदारसंघ मिळाले. मग हीच पद्धत शीख आणि ख्रिश्चनांसाठी पण लागू झाली. पुढे जाऊन अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या वर्गासाठी राखीव जागांची सोय झाली आणि आता ह्या सगळ्या तरतुदी एका नव्या निर्णायक वळणावर येऊन उभ्या होत्या.
आणि याच बैठकीत HC Mukherjee यांनी एक असा प्रस्ताव मांडला ज्याने थेट मूळ प्रश्नालाच हात घातला. प्रश्न होता, स्वतंत्र भारताच्या राज्यघटनेत आरक्षण नावाचा प्रकार असायला हवा का? म्हणजे सरळ सरळ सगळी आरक्षणं रद्द करा, अशीच त्यांची मागणी होती. या एका प्रस्तावामुळे सभागृहात जणू दोन महामेरू आमनेसामने उभे ठाकले. एका बाजूला होते सरदार पटेल आणि दुसऱ्या बाजूला होते Dr Babasaheb Ambedkar. हा फक्त एक वैचारिक संघर्ष नव्हता, तर हा एक डावपेच होता का? गोष्ट अशी सांगितली जाते की सरदार पटेलांनी एक जबरदस्त व्यूहरचना आखली होती. त्यांनी काय केलं तर मुस्लिम, शीख, ख्रिश्चन आणि पारशी प्रतिनिधींशी आधीच बोलणी केली आणि या सगळ्यांना आरक्षण सोडून देण्यासाठी तयार केलं. म्हणजे एक संयुक्त आघाडीच तयार केली. आणि या सगळ्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांना मात्र पूर्णपणे बाजूला ठेवलं होतं. डाव असा होता की त्यांनी एकटं पडावं. आणि इथेच या दोन नेत्यांमधला जो वैचारिक फरक आहे तो अगदी स्पष्ट दिसतो. सरदार पटेलांचं म्हणणं होतं की सगळ्यांनी एकमताने आरक्षण सोडावं आणि नव्या भारताची सुरुवात करावी. पण डॉक्टर आंबेडकरांचा आग्रह होता की नाही, या देशाशी आपलेपणा वाटण्यासाठी, या देशाचा भाग वाटण्यासाठी प्रतिनिधित्व मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे.
यानंतर सरदार पटेलांनी पुढचा डाव टाकला असं म्हटलं जातं. त्यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा दाखला देत त्यांनाच त्या बैठकीचं अध्यक्षपद स्वीकारण्याचा प्रस्ताव दिला. वरवर पाहता हा एक सन्मान होता.
पण डॉक्टर आंबेडकरांनी यामागचा डाव बरोबर ओळखला. त्यांच्या लक्षात आलं की जर मी अध्यक्ष झालो तर मला या प्रस्तावावर मतदानाचा अधिकारच राहणार नाही आणि म्हणून त्यांनी ते पद स्वीकारायला स्पष्ट नकार दिला.
आता हे सगळे डावपेच झाले आणि अखेर तो क्षण आला. सर्व प्रकारची राजकीय आरक्षणं रद्द करण्याचा प्रस्ताव मतदानासाठी ठेवण्यात आला.
आणि मग त्या प्रस्तावावर मतदान झालं. विचार करा, भारतातल्या सगळ्या अल्पसंख्याकांच्या राजकीय आरक्षणाचं भवितव्य फक्त त्या एका क्षणावर अवलंबून होतं.
आणि निकाल काय लागला? 58 विरुद्ध 3. प्रस्ताव प्रचंड बहुमताने मंजूर झाला. विरोधात मत देणारे फक्त 3 जण होते, त्यात एक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ह्या एका मतदानाने जवळपास सगळ्याच अल्पसंख्याक गटांसाठी असलेलं राजकीय आरक्षण संपवलं होतं. डॉक्टर आंबेडकर एकाकी पडले होते, पण ते मागे हटले नाहीत. त्यांनी थेट संविधान सभेवरच बहिष्कार टाकण्याची धमकी दिली आणि असं म्हणतात की त्यांच्या ह्याच ठाम आणि निर्णायक भूमिकेमुळेच अखेरीस अनुसूचित जातींसाठीचं आरक्षण टिकलं.
पण ही गोष्ट इथेच संपत नाही. ही फक्त इतिहासातली एक घटना नाहीये, तर हा आजच्या काळासाठी एक इशारा आहे, एक धडा आहे. काय इतिहासाची पुनरावृत्ती होतीये?
बघा, असं म्हटलं जातंय की आरक्षणाच्या छत्राखाली असलेल्या लोकांनाच आरक्षणाच्या विरोधात उभं केलं जातंय. म्हणजे जे फोडा आणि राज्यकराचं धोरण 1949मध्ये वापरलं गेलं, त्याचंच प्रतिबिंब आज आपल्याला या अंतर्गत वादांमध्ये दिसतंय का?
असं सांगितलं जातं की आज आरक्षणाला आतूनच कमकुवत करण्यासाठी एक 3 टप्प्यांची रणनीती वापरली जाते. स्टेप 1, जे लाभार्थी गट आहेत त्यांच्यातच उपवर्गीकरणावरून वाद निर्माण करा. स्टेप 2, हे सगळे वाद कोर्टात घेऊन जा, म्हणजे कायदेशीर लढाईत ते अडकून पडतील. आणि स्टेप 3, या सगळ्या गोंधळाचा फायदा उचलून मूळ आरक्षणाच्या संकल्पनेवरच प्रश्नचिन्ह निर्माण करा की याची गरजच काय आहे.
आणि म्हणूनच हा सगळा इतिहास पाहिल्यावर शेवटी एकच प्रश्न मनात येतो, आरक्षणाचं भवितव्य खरंच एकजुटीवर अवलंबून आहे का? 11 मे 1949चा इतिहास आपल्याला हाच धडा देतो का की आरक्षणाला खरा धोका बाहेरच्या विरोधापेक्षा आतल्या फुटीमुळे जास्त आहे?